हॅलो नमस्कार, Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सकाळ सकाळ शूट करते. बघा बाहेरचं वातावरण किती छान आमच्या इथून दिसते. आणि आत्ता आमच्या फौजी साहेबांनी ना या गमल्यामध्ये मनी प्लांट लावला आहे, बघू शकता. नवीन गमल्यामध्ये ट्रान्सफर केला आहे. पहिला जुना होता आणि तो खूप माझा मनी प्लांट असा वाळलेला, तर त्यांनी त्याच्यामध्ये लावला आणि खूप छान हा फुटलेला आहे मनी प्लांट, बघू शकता छान असा आलेला आहे. वरती पण फुटलेला आहे. मग त्यांनी चांगल्या गमल्यात माती वगैरे घालून ना नवीन गमला आणला आणि लावलेला आहे. तर इथून बघू शकता किती बाहेरचा छान हिरवं दिसतंय ना. माझ्या कॅमेऱ्यावर लाईट येते, उजेड येते जास्त, तर हिरवळ हिरवळ एकदम छान दिसते बाहेरचा एरिया. तर आज आहे गुरुवार, तर मला आज खूप दिवस झालं तूप कडवायचं होतं, तूप कडवायचं आहे. साहेबांचा उपवास पण आहे, खिचडी पण बनवायची आहे. तर चला आज मी तूप कडवते. भरपूर दिवस झालं शाई साठवलेली आणि दूध पण रोजचं 1 लिटर घेतो, मग ती शाई मुलं खात नाहीत, तर ती शाई काय करायची, मग ती अशीच साठवून ठेवलेली तुपासाठी. तर तुपापासून भरपूर काहीतरी आयटम होतात. तर आज आपण तूप कडवूया. चला बघू शकता फ्रीजमधून मी शाई काढलेली आहे. ही 10 दिवसाची आहे माझी शाई. 10 दिवसांनी मी एकदा तूप काढत असते. आणि शाई फक्त साठवलेली मी, कारण आपण दूध आणते ना रोज, मग ते शाई मुलं खात नाहीत, मग काय करणार, तर मग साठवलेली मी. तर म्हटलं चला आता आज खूप दिवस झालं, 10 दिवस झाले, तर म्हटलं आता बारीक करून घेते मिक्सरला माझं. तर हे मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहे, त्याच्यात आपण थोडं पाणी ओतूयात. पाणी ओतून बारीक करावं लागणार आहे आपल्याला. तर झाकण लावून घेतलेलं आहे, आता हे मिक्सरला लावते मी. तर बघू शकता छानपैकी आपलं तूप झालेलं आहे. तर भरपूर निघाले आणि बघू शकता 10 दिवसाचं फक्त होतं हे. आता मी एका भांड्यात काढते, आपल्याला भांड्यात 2 ते 3 वेळा धुवून घ्यायला लागेल, मग कडूया त्याला आपण. तर बघू शकता छानपैकी मी 2 ते 3 वेळा धुवून घेतले. भरपूर झालेला आहे आपलं लोणी आहे ना, हे भरपूर निघाले. तर अर्धा किलो तर आपल्याला तूप निघेल ह्याच्यापासून. तर ह्याच्यामध्ये गरम करताना मी काय काय घालते बघा आता. तर बघू शकता आता हे आपलं ना तुपाचं आता विरघळलेलं आहे लोणी हे. आणि ह्या लोण्यामध्ये कळवताना कायम आपल्याला का नाही हे तुळशीचे पत्ते आहेत ना ते टाकायचे, 4 ते 5 टाकायचे. म्हणजे काय होतं त्याच्या वासाने खूपच तूप टेस्ट लागतं तुपाला. कोणी दालचिनी टाकतं, लवंग टाकतं, पण मी तुळशीचे पत्ता टाकते, त्यानं चव पण खूप छान येते, वास पण तुपाला खूप छान येतो आणि जास्त दिवस आपलं तूप राहतं पण चांगलं. तर आपण याला गरम करून घेऊयात.
तूप असं कढवायला लागलं ना एकदम असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली असं चिटकत नाही. आणि चिटकलं की काय होतं मग काळं पडतं. असं जसं आपलं तुपाला काय होतं उकळी आली एकदम तूप तयार लागलं ना मग ते जळतं जास्त, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. 1 ते 2 मिनटं हलवून घ्यायचं. तर बघू शकता तूप झालेलं आहे आपलं आणि वास आले की समजायचं आपलं तूप कडलेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, मग लालसर होतं. गॅस बंद करून घेऊयात आणि थोडे 1 मिनटासाठी आपण ठेवूयात, कारण आपलं भांडं गरम आहे. तर छान आपलं तूप झालेलं आहे, एका भांड्यात आपण काढून घेऊयात. तर आपलं तूप झालेलं आहे. हे 10 दिवसाचं तूप होतं, बघू शकता भरपूर निघालं. मी ना एका टोपामध्ये काढून घेतलं छोट्या, कारण ना थंड झालं ना मग ते काय होतं ते असं खाली गळत नाही, त्याच्यामध्ये हा कचरा बऱ्याचपैकी असा राहतो ना खाली. तर मी असं गाळून घेतलं एका टोपामध्ये. तर चला आजची माझी रेसिपी कशी वाटली तुपाची तर नक्की कमेंट करून सांगा आहे ना. तर आपण आज इथेच थांबूया आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.